नमस्कार श्रोते हो, निरामय या आरोग्य पत्रिकेच्या कार्यक्रमामध्ये मी ज्योती हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. सोबत डॉक्टर हर्षल चांडक यांना आज आपण आमंत्रित केलं आहे. डॉक्टर साहेब, आपलं देखील कार्यक्रमामध्ये स्वागत. श्रोते हो, डॉक्टर हर्षल Chandak जे की मानसोपचार तज्ज्ञ आहेत, व्यसनमुक्तीसाठी पण तुम्हाला त्यांच्याकडनं उपचार मिळू शकतात.
Thank you madam.
बालमानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि जवळपास सात वर्षांपासून डॉक्टरांची प्रॅक्टिस सुरू आहे. आज प्रामुख्याने आपण डॉक्टरांना यासाठी आमंत्रित केलेलं आहे की परीक्षा काळामध्ये जो ताणतणाव असतो तर त्याचं नियोजन कसं करायचं याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खरं तर आजकाल सेमिस्टर पॅटर्न झाल्यामुळे वर्षभर परीक्षा सुरू असतात, पण दहावी आणि बारावीची जी मुलं आहेत की जी पहिल्यांदा बोर्ड्सच्या एक्झामला सामोरी जाणारी असतात, तर त्या मुलांसाठी मात्र हा जो फेब्रुवारी मार्चपासूनचा कालावधी असतो हा खरं तर थोडासा ताण निर्माण करणारा असतो. आणि या काळामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन कसं केलं पाहिजे याविषयीच आज आपण प्रामुख्याने सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर, सुरुवातीला आपण हे सांगूया की ताण म्हणजे काय, परीक्षेचा ताण म्हणजे काय असतं?
ताण म्हणजे परीक्षेचा ताण म्हणजे एक स्ट्रेस की जो दबाव असतो एखाद्या विद्यार्थ्यावर, त्याच्या ज्या काही परिस्थिती आहेत त्याच्याशी त्याला सामना करायचा आहे आणि सामना काही विद्यार्थी चांगल्या रीतीने करू शकतात, त्यांना ताण येत नाही आणि काही विद्यार्थी जे असतात ते सामना करू शकत नाही, त्यांच्या कोपिंग स्ट्रॅटेजीज व्यवस्थित नसल्यामुळे त्यांच्यामध्ये स्ट्रेसचा जन्म होतो.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
आणि स्ट्रेस मुळे कसं आहे की काही शारीरिक आणि मानसिक बदल पण त्यांच्यामध्ये होत असतात, ज्याच्याने त्याला त्यांना त्यांच्या परिस्थितीला घेऊन सामोरे जाणे थोडं कठीण होऊन जातं.
आपण काय कारणं सांगू या सगळ्याची की ताण का येतो?
परीक्षेच्या बाबतीत जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक ताण असतो की एखाद्या सिलेबसमध्ये काही बदल झालेला असेल किंवा काही सब्जेक्ट चेंज झाले असतील किंवा एखादा सब्जेक्ट एखाद्या विद्यार्थ्यांचा वीक असतो तर एखाद्या नैसर्गिकरित्या त्याविषयी त्याला भीती निर्माण होऊन जाते.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
दुसरं म्हणजे काही इतर शैक्षणिक असतात की एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज राहतात, जसे की उद्या असेंब्लीमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला जर स्पीच द्यायची असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं डान्स परफॉर्मन्स आहे किंवा नाटक परफॉर्मन्स आहे तर त्याविषयी त्याला थोडं दडपण येऊन जातं.
हम्म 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 हम्म.
काही विद्यार्थीचं ते पॅशन राहतं तर ते इझिली करून घेतात आणि काही विद्यार्थ्यांना कसं आहे की लोकं काय म्हणतील, लोकं माझ्याकडे बघून हसतील का, मला टॉन्ट मारतील का, तर या त्यांच्या डोक्यामध्ये विचार असतात, त्याच्यामुळे त्यांना परफॉर्मन्स अँझायटीचा विकार होऊ शकतो.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तिसरं म्हणजे विद्यार्थी विद्यार्थी स्वतःमध्ये एक आता कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड आहे, तर विद्यार्थ्यांमध्ये एक नैसर्गिकरीत्या स्पर्धा राहते. हा हा विद्यार्थी किंवा ही विद्यार्थिनी माझ्या पुढे आहेत, आता मी मागे पडतो आहे, यांचं झालं असेल, माझं नाही झालं असेल, यांना हे इझी होते आहे, मला इझी नाही होत आहे. नैसर्गिक एक पिअर प्रेशर त्यांच्यामध्ये निर्माण होतो. चौथं कारण म्हणजे सगळ्यात म्हणजे की जे पालक आहेत, पालकांचा पण काही अवास्तविक अपेक्षा असतात, त्याच्यामुळे पण नैसर्गिकरीत्या विद्यार्थ्यांवर ताण येत असतो. शेवटचं म्हणजे की खूप मोठं कारण हे आहे की विद्यार्थ्यांचा टाय वेळापत्रक जो राहतो किंवा टाईम मॅनेजमेंट जे राहतं ते व्यवस्थित होत नाही. काही गोष्टी ज्या म्हणजे किरकोळ असतात त्याला जास्ती वेळ दिला जातो आणि काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्याला कमी वेळ दिला जातो. याच्यामुळे पण टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित न झाल्यामुळे त्यांचा एक्झाममध्ये स्ट्रेस वाढू शकतो.
म्हणजे भरपूर सगळी कारणं आहेत. त्यातली स्पर्धा, आजकाल आपण पाहतो की प्रचंड स्पर्धेचं युग आहे, त्याचं पण दडपण मुलांवरती आहे आणि बाकीचे जे तुम्ही घटक सांगितले ते तर आहेतच आहेत. लक्षणं काय सांगतील आपण, हे याचं नियोजन कसं करायचं हे बघणारच आहोत. पण काही मुलं जी असतात ती बोलून दाखवतील की बापरे मला भीती वाटते वगैरे, पण काही जी असतात की जी अजिबातच बोलत नाहीत, तर आपण कसं ओळखायचं, काय शारीरिक किंवा मानसिक लक्षण आपल्याला अशा विद्यार्थ्यांमध्ये दिसेल?
सगळ्यात पहिले तर शारीरिक कारणं पण तेवढीच महत्त्वाची आहे आणि मानसिक कारणंही तेवढीच महत्त्वाची आहे. तर शारीरिक कारणे जे सिस्टीम वाईज आपण बघूयात की एक डोळे, जर डोळे घेतले तर त्याच्यामध्ये कसं आहे की अंधुकपणा वाढू शकतो, जास्ती अभ्यास केल्याने थोडं धुंदलं धुंदलं दिसू शकतं एखाद्या विद्यार्थ्याला, डोळ्यामध्ये पाणी येणे, लाली आपण सांगतो ती पण येऊ शकते, किंवा मूर्छित होणे, फेंटिंग ज्याला आपण म्हणतो, हे पण त्याला दिसू शकतात. आपण हृदया रिलेटेड सिम्पटम्स बघितले तर त्याला चेस्ट पेन होऊ शकतं किंवा छातीचे जे हृदयाचे ठोके आहेत ते वाढू शकतात किंवा रक्तदाब वाढू शकतो. जर फुफ्फुसा रिलेटेड आपण सिम्पटम्स सांगितले तर त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो किंवा अतिवेगाने तो श्वास घेणं सुरुवात करतो. जर त्वचे रिलेटेड काही सिम्पटम्स जर विचार केले तर काही विद्यार्थ्यांना खाज सुटते किंवा पुरळ येते किंवा अतिघाम येतो. झोपेवर याचा काय परिणाम पडतो हे बघितलं तर झोप कमी पण होऊ शकते काही विद्यार्थ्यांची आणि काही विद्यार्थ्यांना झोप पण जास्ती येऊ शकते. जर आपण पचनक्रियेबद्दल काही लक्षणं बघितली तर त्याच्यामध्ये असं होऊ शकतं की बा मळमळ होणे किंवा उलटीसारखं अतिसार होणे किंवा छातीत जडजड होणे किंवा पोटात जडजड होणे किंवा अपचन हे लक्षणं भेटू शकतात किंवा भूक कमी होऊन जाणे, भूक कमी झाल्यामुळे त्यांचं वजन पण कमी होऊ शकतो किंवा काही विद्यार्थ्यांची भूक वाढून जाते ठीक आहे, तर वाढल्यामुळे त्यांचं वजन पण वाढवू शकतो. जर किडनी रिलेटेड सिम्पटम्स बघितले तर असं लक्षात येतं की बा फ्रिक्वेन्सी ऑफ युरिन म्हणजे लघवीला वारंवार जावं लागतं. ह्या गोष्टी मुख्य रूपाने शारीरिक गोष्टी आहेत त्या आपल्याला दिसतात.
म्हणजे आपण जर पालकांनी लक्ष ठेवायचं म्हटलंच तर जर आपला मुलगा नियमित याच्यापेक्षा जास्त झोपतोय का नियमित वेळेपेक्षा, किंवा कमी झोपतोय का, किंवा जेवण त्याला नीट जात नाहीये का, तर या गोष्टींकडे पालकांनी पण लक्ष देणं आवश्यक आहे. आणि आपल्याला लगेच लक्षात येईल की काहीतरी गडबड चालली आहे, अभ्यासाचा ताण यांना येतो आहे. ही झाली सगळी शारीरिक लक्षणं. मानसिक काय सांगू आपण, काय मानसिकता असते मुलांची या परीक्षा काळामध्ये?
मानसिक ताणमुळे त्यांचं लक्ष कमी लागू शकतं, लक्ष विचलित होऊ शकतं किंवा एकाग्रता कमी होऊ शकते, कॉन्सन्ट्रेशन जे आपण म्हणतो. आणि या काळामध्ये विद्यार्थी खूप सेन्सिटिव्ह होऊन जातात, त्यांना थोडंही रागवलं तर पटपट पटपट रडणं चालू होऊन जातं त्यांचं, किंवा त्यांना एक अतिशय चिंता राहते की बा आपलं होईल का, मी उद्याला लिहू शकेल का, किंवा फिअर ऑफ फेल्युअर पण राहतो त्यांना की बा अपयशाची खूप भीती वाटते आहे, किंवा उद्याला परफॉर्मन्सच होईल नाही माझा, किंवा मला लक्षातच नाही येणार, मला मी सगळं काही विसरून जाईल, माझं मा माइंड ब्लँक होऊन जाईल, किंवा मी एखाद्या जर असे सिम्पटम्स ओव्हरबाउंड होतात तर विद्यार्थ्यांमध्ये एक गोंधळलेली अवस्था ज्याला आपण पॅनिक अटॅक्स असं म्हणतो ती नैसर्गिकरित्याने येत असते. आणि येत असताना सुद्धा त्यांचा या गोंधळामुळे त्यांचं शैक्षणिक लॉस होऊ शकतं. तर या मानसिक लक्षणाकडे पालकांनी मुख्यतः लक्ष देणं गरजेचं आहे.
यामध्ये पण सर आता दोन भाग येतील की एक तर विद्यार्थ्यांनी स्वतः नियोजन कसं करावं की आपल्याला ताण येतोय, येणार आहे, परीक्षा आहे, ताण येणार आहे, पण कसं स्वतःला शांत ठेवावं, आणि पालकांची पण काय भूमिका असली पाहिजे, म्हणजे दोघांनी मिळून त्या ताणतणावाचं नियोजन कसं करावं?
सगळ्यात पहिले तर विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे ते त्याच्यावर आपण फोकस करूया की स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा ताणतणावाचं नियोजन त्यांनी कसं केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा भाग तर असा आहे की कोणत्या गोष्टीमध्ये त्यांचा स्ट्रेस आहे, म्हणजे identify the source of stress, की त्यांना हे ओळखणं गरजेचं आहे की बा त्यांना नेमकं ताण कोणत्या गोष्टीमुळे येत आहे. ठीक आहे, पहिली गोष्ट ही जेवढी सोपी आहे, पण जेव्हा आपण स्वतःचा जर ताण कशामुळे येतो आहे हे जर आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे तर ही खूप कठीण आहे. दुसरं स्टेप म्हणजे कसं आहे की प्राधान्यानुसार जर शेवटचा पेपर आहे तर त्याचा अभ्यास कसा आहे की त्यांनी आदल्या दिवशी नाही केलं पाहिजे.
हं, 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 हं.
त्यांना उद्याच्या पेपर अर्जंट आणि इम्पॉर्टंट आहे तर त्याचा अभ्यास त्यांनी त्या दिवशी केलं पाहिजे, आदल्या दिवशी केलं पाहिजे, नियोजन केलं.
म्हणजे थोडं अभ्यासाचं नियोजन असेल तर त्यांचा आत्मविश्वास टिकून राहील.
हां, तर त्यांचं जे अर्जंट आणि इम्पॉर्टंट टास्क आहे तो त्यांनी पहिले केलं पाहिजे आणि not urgent not important असेल तर ते त्यांनी नंतर केलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर काही असे सिक्स एस एम एस आहेत जे आपण आपल्या विद्यार्थ्यांना देऊ शकतो किंवा त्यांच्या पालकांना देऊ शकतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
एस एम एस म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट स्ट्रॅटेजीज.
हं, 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 हं.
याच्यामध्ये मुख्यतः चार एज असतात की पहिले तर कोणतीही सिच्युएशन आहे ती अवॉइड करता आली पाहिजे आपल्याला.
हं, हं, हं.
खूपसे विद्यार्थ्यांचा एक प्रॉब्लेम असा होतो की त्यांच्या मित्रांनी त्याला म्हटलं की चल बा आपण इथे जाऊन येऊ, तर त्यांना नाहीच म्हणता येत नाही.
हं, हं, हं. हं.
हे खूपसे विद्यार्थ्यांचा या गोष्टीमुळे ताण वाढतो की क्लिअर त्यांना नाही सांगता आलं पाहिजे की हे माझ्याने जमणे नाही आणि अशा त्यांच्या मित्रांपासून त्यांनी दूर राहावे.
बरोबर आहे.
तिसरं म्हणजे कसं आहे की काही अननेसेसरी डिस्कशन्स असतात की पॉलिटिकल इश्यूज रिलेटेड किंवा सेलिब्रिटी इश्यूज रिलेटेड, तर ते त्यांनी टाळल्या पाहिजेत.
हं, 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 हं.
ते त्यांना कसं आहे की त्याच्यामध्ये त्यांची एक ऊर्जा पण वेस्ट होते आणि त्यांचं टाईम पण जातो.
हं, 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 हं.
तर हे म्हणजे अवॉइड the situation. दुसरं म्हणजे कसं आहे की त्यांना काही गोष्टी आहेत त्या अल्टर करता आलं पाहिजेत, त्याच्यामध्ये काही बदल करता आलं पाहिजे.
हं, हं, हं.
जसं की त्यांना एखादा व्यक्ती जो आहे तो खूप विचार करतो आहे आणि तो पण व्यक्त करू शकत नाही आहे, तर त्यांनी हे शिकलं पाहिजे की बा ही जी गोष्ट आहे विचार हे व्यक्त केले तर त्याचं मन मोकळं होईल आणि त्याचा स्ट्रेस कमी होईल.
अगदी बरोबर.
दुसरं म्हणजे कसं आहे की त्याला जे आहे कॉम्प्रोमाइज करता आलं पाहिजे.
हं, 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 हं.
सगळ्याच गोष्टी भेटतील हे गरजेचं नाही आहे, त्याला कॉम्प्रोमाइज शिकणं पण गरजेचं आहे. तर या गोष्टीमध्ये तो अल्टर करू शकतो.
हं, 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 हं.
तिसरं म्हणजे की ॲडॅप्ट. त्याला काही गोष्टी असतात की बा एखादा जर दृष्टिकोन आहे तर ब्रॉडर अँगल त्यांनी पहिले बघितला पाहिजे आणि किरकोळ गोष्टी ज्या आहेत त्यांनी त्या नंतर बघित बाजूला ठेवल्या पाहिजे किंवा नंतर बघितल्या पाहिजेत.
बाजूला ठेवल्या पाहिजे. हं, हं, हं.
त्याच्यानंतर असं आहे की त्याच्यामध्ये त्यांनी जे त्यांचे स्वतःचे स्टँडर्ड्स आखून ठेवलेले आहेत ते स्टँडर्ड्स थोडे त्यांना फ्लेक्झिबल ठेवता आले पाहिजेत.
हं, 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 हं. अगदी बरोबर आहे.
आणि याच्यानंतर त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन, सकारात्मक अँगल एक्सप्लोअर करणं फार गरजेचं आहे.
हं, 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 हं.
चौथा ए म्हणजे ॲक्सेप्ट the situation. खूपसे सिच्युएशन असे असतात ते आपल्याला म्हणजे कसं आहे की आपल्या म्हणजे आपल्या कॅपॅसिटी बाहेर असतात, ते आपल्या कंट्रोलमध्ये नसतात, तर त्यांना आपल्याला ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे, हे असंच राहील.
हं, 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 हं. करता आलं पाहिजे. हं, हं, हं.
किंवा काही काही विद्यार्थ्यांमध्ये कसं होतं की शाळा आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांचे पण भांडणं असतात, तर त्या गोष्टी त्यांना जेव्हा स्ट्रेस जास्ती असतो तेव्हा ते आठवतात.
हं, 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 हं. हं,
तर हे टाळण्यासाठी त्यांनी त्या सिच्युएशनला विसरून जायला पाहिजे आणि त्या मित्राला माफ करून दिलं पाहिजे.
हो ना, म्हणजे परीक्षेचं नियोजन आपण करतो आहोत, पण ही जी मुलं आहेत प्रामुख्याने आपण ज्यांच्याविषयी बोलतो आहोत दहावी बारावीची मुलं, तर ही एक तर आता स्वप्नाळू वयामध्ये आलेली असतात आणि त्यामुळे त्या वयाशी पण त्यांचा झगडा आहे आणि सोबतच ह्या जे परीक्षेचा ताण आहे तर ह्या सगळ्यांचं नियोजन त्यांना करता आलं पाहिजे.
बरोबर. हो. करता आलं पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त हे फोर एसच्या व्यतिरिक्त काही गोष्टी आहेत जे विद्यार्थी खूप म्हणजे निग्लेक्ट करतात, जसं की मजा मस्तीसाठी त्यांच्याकडे वेळच नाही आहे, त्यांच्यासाठी रिलॅक्सेशनसाठी पण वेळ नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर हे पण या गोष्टींसाठी पण वेळ काढणं गरजेचं आहे. आणि आता बारावीनंतर किंवा दहावीनंतर सगळे एका प्रोफेशनल फील्डचा विचार करत असतात, तर त्या फील्डमध्ये जाण्याऐवजी पहिले एक अभ्यास करावा लागतं की तुमचे कनेक्शन्स वाढले पाहिजेत, तुम्हाला लोकांशी जुडता आलं पाहिजेत, कनेक्ट विथ अदर्स आपण जे म्हणतो ते त्यांना जमलं पाहिजेत.
हं, हं, हं. हं, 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 हं.
जेवढा त्यांचा नेटवर्क चांगला राहील तेवढा त्यांचा जर काही व्यवसाय असेल, काही म्हणजे हे असेल तर ते वाढत जाईल.
हं, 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 हं.
आणि याच्या व्यतिरिक्त त्यांनी एक सकारात्मक लाईफस्टाईल आहे त्याच्याकडे पण वळलं पाहिजे.
हं, हं, हं.
जसं की त्यांनी संतुलित आणि पोषक आहार पण घेतला पाहिजे. एक्सरसाइज खूप इम्पॉर्टंट आहेत. एक जसं आता काही रिसर्च झालेले आहे त्याच्या हिशोबाने तीस मिनटं एक्सरसाइज हे प्रत्येक मनुष्यासाठी गरजेचे आहे.
हं, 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 हं. गरजेचं आहे.
की तीस मिनिट वॉकिंग, तीस मिनिट जर सायकलिंग करत असाल, तीस मिनिट तुम्ही योगा प्राणायाम वगैरे करत असाल तर ते खूप गरजेचे आहे.
हं, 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 हं.
आणि या व्यतिरिक्त काही हे काही असे पदार्थ राहतात ज्याला आपण सबस्टन्स म्हणतो, की जसं की तंबाखू असतं, पुडी असते, सिगारेट किंवा बिडी किंवा बियर आणि अल्कोहोल, या पदार्थांचं सेवन या काळामध्ये जास्ती वाढून जातो.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
कारण की काही चुकीच्या संगती असतात त्या आपल्याला बळी पडतात त्या गोष्टीसाठी, तर याच्यापासून पण आपण स्वतःला दूर ठेवावं.
हं, हं, हं.
एवढं काही केल्याने त्यांचं ताणतणावाचं जे मॅनेजमेंट आहे व्यवस्थितरीती होऊ शकतं.
म्हणजे हे उमलणारं वय, त्यात परीक्षेचा ताण, स्पर्धेचा ताण आणि अशा वेळेला पालकांना लक्षात घ्या की तुमचं मूल जे आहे हे व्यसनांकडे पण वळू शकतं. सर, खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला. जरी आपण फक्त परीक्षा संबंधी बोलतो आहोत, पण याच ताणामुळे ते मूल कदाचित व्यसनाकडे वळणार असेल तर तुम्ही तो कोणासोबत राहतोय, काय करतोय याकडे पालकांनी पण लक्ष द्यावं. सर, पालकांची भूमिका आपण सांगूया थोडक्यात की पालकांचं काय त्यांना सपोर्ट असला पाहिजे.
पालकांचा रोल एखाद्या स्टुडंटच्या एक्झाम पिरियडमध्ये खूप व्हायटल आणि इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
त्यांनी सगळ्यात प्रथम तर प्रोव्हाइड त्यांनी आपल्या पाल्याला की एक सकारात्मक समर्थन देणं फार गरजेचं आहे. एक भावनात्मक समर्थन पण देणं गरजेचं आहे. त्यांचं कम्युनिकेशन जे राहतं ते क्लिअर आणि चांगलं असलं पाहिजे. त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे याच्या म्हणजे काय डिमांड्स आहेत किंवा काय त्याला समस्या झाली आहे ते ऐकून क्लिअरली घेतलं पाहिजे.
हं, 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 हं.
त्याला एक स्टडी एन्व्हायरमेंट जे आपण म्हणतो तो कसा असला पाहिजे आणि कसा देता आला पाहिजे याच्याकडे पण पालकांनी खूप बारीकीने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की सेन्सिटिव्ह जर त्याचा स्वभाव झालेला आहे तर त्याला एक शांत वातावरण लागेल, सेपरेट रूम लागेल जिथे डिस्टर्बन्स कमी व्हायला पाहिजेत किंवा त्याच्या ज्या गरजा आहेत, डे टू डे नीड्स आहेत त्या पण त्याच्या फुलफिल झाल्या पाहिजेत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
कसं राहतं की जर नवीन अभ्यास तुम्ही आदल्या दिवशी कराल तर तुम्ही विसरून जाल, हे तर निश्चित आहे. हे त्यांनाच नाही सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम जातो. तर फ्रिक्वेंट रिव्हिजन, जर आज केलेला अभ्यास तुम्ही उद्याला नवीन अभ्यास सुरू करण्याच्या अगोदर रिवाईज केलं पाहिजे, मग नवीन अभ्यासाला हात लावायचं.
हं, हं, हं.
सोमवार ते शनिवारपर्यंत जे तुमचा अभ्यास झालेला आहे तो रविवारी पूर्ण रिवाईज करून घ्यायचा. रविवारी कोणताच नवीन अभ्यास घेऊ नये. जर महिन्याचे जे सत्तावीस दिवस आहेत ते तुम्ही जे अभ्यास केलेला आहे ते अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीन दिवसात तुम्हाला रिवाईज करून घेणं आहे. हा पॅटर्न जर कोणी करत असेल तर त्याला कसं आहे की त्याचे जे केलेला अभ्यास आहे त्याच्या लाँग टर्म मेमरीमध्ये राहील.
हं, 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 हं. हं, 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 हं.
दुसरं आणखीन एक जे पालक करू शकतात की आपल्या पाल्याला सांगू शकतात की बा तू अभ्यास परीक्षेसाठी नको करू, तू जिज्ञासाने अभ्यास कर, जेण्यासाठी हा विषय तुला फक्त परीक्षेत नाही, तुला लाईफमध्ये कुठे ना कुठे इम्पॉर्टंट उपयोगी पडणार आहेत.
हं, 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 हं. उपयोगी पडणार आहे. हं, हं, हं.
तर या हिशोबाने तू हे अभ्यास केलं पाहिजे. आणि अशा आशेने आणि अशा क्युरिओसिटीने जर एखादा विद्यार्थी अभ्यास करत असेल तर नक्कीच त्याला याचा फायदा होईल. याच्यानंतर काही पालकांचा जो अवास्तविक अपेक्षा असतात ते त्यांनी थोपल्या नाही पाहिजेत विद्यार्थ्यांवर.
हं, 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 हं. अगदी बरोबर आहे.
हां, एनकरेज केलं पाहिजे त्यांनी, म्हणजे आपल्या पाल्याला हे सांगितलं पाहिजे की तू तुझ्या म्हणजे मेहनतीवर फोकस कर, तुझं रिझल्ट काही असो आम्हाला ते ॲक्सेप्ट राहील, do your बेस्ट आणि लिव्ह the rest.
हं, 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 हं. म्हणजे मुलांना सुद्धा पालकांकडनं हे आश्वासन असतं की खरंच आपल्याला आपण मेहनत करतो आहोत, पण तुम्ही सांगितलं की ॲक्सेप्टन्स, की काही गोष्टी माझ्या हातात नाही आहे.
हो.
स्पर्धेच्या युगात तुमचा पहिला नंबर येईलच का, तुम्ही टिकाल का माहिती नाही, पण जे मिळालं ते स्वीकार करणं आणि तिथून पुढे मार्ग शोधणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर मला असं वाटतं सर, आज आपण ही जी चर्चा केली, तुम्ही हे जे मार्गदर्शन दिलं, तर याच्यामधनं निश्चितच विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे की माझं नियोजन मला काय करायचं आहे.
परीक्षा बारावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत, दहावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत आणि अशा वेळेला ज्यांचा जो अभ्यास राहिला आहे त्याचं नियोजन कसं करायचं, पालकांनी या काळात शांतता ठेवणं, त्यांना सपोर्ट करणं, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि मला असं वाटतं हे जे विद्यार्थी आहेत तर आपल्या आजच्या मुलाखतींमधनं त्यांना शुभेच्छा नक्कीच मिळणार आहेत, कारण त्यांना शुभेच्छारूपी हे जे मार्गदर्शन मिळालं आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. सर, जाता जाता काय संदेश द्याल तुम्ही?
मला एकच संदेश सगळ्या विद्यार्थ्यांना द्यायचा आहे की विद्यार्थी हो, हे जो जीवनामध्ये काहीच परमनंट नाही आहे, सगळं काही टेम्पररी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे किती वाईट परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये आली तरी ती टेम्पररी आहे. ती ताण घेऊन नाही तर एकदम संयम ठेवूनच ती हाताळता येईल किंवा ती निघून जाईल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आज जर दुःखाचे दिवस आहे तर उद्या सुखाचे दिवस नक्कीच येतील.
येणार आहेत.
तुम्ही खूप अभ्यास केलेला आहे, तुम्ही खूप मेहनत केलेली आहे. फक्त आता एकच गरजेचं आहे की एक मोठा श्वास घ्यायचा आहे, रिलॅक्स व्हायचं आहे, संयम सबुरी ठेवायची आहे. नक्कीच तुमचा पेपर चांगला जाईल आणि तुम्हाला चांगलं रिझल्ट जे अपेक्षित आहे त्याच्याने पण चांगले मार्क पडतील. तर wish you all the best for your exams.
Sir, प्रत्येक व्यक्तीच खरं तर आयुष्यभर विद्यार्थी असतो आणि आज नुसतेच परीक्षार्थी नाही तर आयुष्यभर असणारा हा विद्यार्थी म्हणजे प्रत्येकच मनुष्यासाठी तुम्ही खूप अत्यंत मोलाचा असा संदेश दिलेला आहे. आज आपण आकाशवाणी अकोला केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या सर्व श्रोत्यांना जी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.